येऊन पैसे कमवले आणि इथे महाराष्ट्राला सांगता तुम्ही. महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला पेलतो आम्ही, की मराठी माणसाने या दुकानावर बहिष्कार केला पाहिजे. कान पकडायचा, सांगायचं आम्ही धंदे करायला आलो इकडे, आम्हाला माफ करा.
मराठी अमराठी वाद आता दिवसेंदिवस अधिक वाढताना दिसतोय. विक्रोळीत एका दुकानदारानं मराठी माणसाला चिथवणारं व्हॉट्सॲप स्टेटस ठेवलं म्हणून मनसे कार्यकर्त्यांनी दुकानदाराला चोप दिला आणि त्याची रस्त्यावरून धिंड काढली. याचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. नेमकं काय आहे या व्हिडिओत पाहूयात.
ए तू बाजूला हो, तुम्ही बाजूला हो. तुम्ही बाजूला इकडे या.
उभा करा, उभा करा त्याला.
ए चल बोल.
बोला क्या नाही तू?
काय बोलायचं?
काय बोलला पाहिजे ते?
थांब, मी बोलतो, थांब.
हा.
बोल बोल बोल.
2 मिनिटं थांबा. थांबा जरा.
सर्वांना जय महाराष्ट्र. हा एक मारवाडी आहे इकडे, हे दुकान आहे याचं, लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता की मराठी माणसाला आम्ही पेलतो, मारवाडी लोक पेलतो म्हणून महाराष्ट्रामध्ये राहून.
महाराष्ट्रात आम्ही महाराष्ट्रात
याचं काय करायचं आम्ही केलंय, पण जात आहे ना. हे राम, चल इथे इथे सांग, इथे बोल, इथे बोल. कान पकडायचा, सांगायचं आम्ही धंदे करायला आलो इकडे, आम्हाला माफ करा.
धंदा करायला माझी चुकी झाली आहे, मी ती करणार कधीच करणार नाही असं काय.
आणि तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना, ह्यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा. असे लोक इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला पेलतो आम्ही, आम्ही मराठी माणसाला पेलतो. याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसांनी या दुकानावर बहिष्कार केला पाहिजे. भावाला पण बोलत त्याच्यात. चल बोल. ए, या इकडे पुढे, ए इकडे इकडे चल दाखव, व्हिडिओ बनव इथे. गुन्हा माफ नाही, हा गुन्हा माफ नसतो, मराठी आहे महाराष्ट्रामध्ये. यांच्याकडून कोणी घ्यायचं खरेदी नाही करायची. त्याला इकडे येऊन पैसे कमवले आणि इथे महाराष्ट्राला सांगता तुम्ही, हा महाराष्ट्राला पेलणार. मारवाडी इथे कमवतात पैसे, खातात तुम्ही लोक.
टाक रिक्षा चला. घे व्हिडिओ रिक्षा टाक त्याला.
चल चल, तुला पोलीस स्टेशनला जायचं आता, इथे मार खाशील कुत्र्यासारखा.
दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना?
चल चल, तुझी ती दुकान कोणाची आहे ती पण बघणार आहे. तुम्हाला धंदा करायचा महाराष्ट्रामध्ये करून आमच्या इकडे. चल.
मराठी लोकांचा अपमान होईल असं स्टेटस टाकल्यामुळे हे मनसे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. या मारवाडी तरुणानं व्हॉट्सॲपवर देख लिया राजस्थानी का पावर, मराठी को महाराष्ट्र में ही पेल दिया, हम मारवाडी है, हमारे सामने किसी की नहीं चलती असं स्टेटस टाकल्याचा दावा मनसे कार्यकर्त्यांनी केलाय. यावरून त्याला मारहाण करत विक्रोळी परिसरात त्याची धिंड काढली गेली. मुंबईत घडणाऱ्या या मराठी विरुद्ध अमराठी वादाच्या घटना आता वाढताना दिसत आहेत. विक्रोळीतील ही घटना त्याचंच एक उदाहरण आहे. सोशल मीडियात हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काहींनी मनसेच्या आक्रमक भूमिकेचं समर्थन केलंय, तर काहींनी अशा प्रकारे कायदा हातात घेणं चुकीचं असल्याचं म्हटलंय. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की नमूद करा. लोकमत मुंबईला सबस्क्राईब करा.